आज आपण शाबू आणि बटाट्यापासून अगदी मऊ लुसलुशीत असे फुलके बनवूया. ज्याच्या तोंडात दात नाही तेही अगदी सहज खाईल असे फुलके आज आपण बनवूया. आज आपण आषाढी एकादशी निमित्त उपवासाचे फुलके बनवूया. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी शाबू घेतलेला आहे. तर सुरुवातीला आता हा शाबू आपण थोडासा गरम करून घेऊया. हा आपल्याला भाजून जास्त घ्यायचा नाही, फक्त कुरकुरीत होण्यासाठी गरम करून घ्यायचा. कढईत शाबू घालून घेऊया आणि अगदी थोडासा मोठ्या गॅसवरच गरम होईपर्यंत फक्त आपल्याला हलवून घ्यायचा. तर शाबू बऱ्यापैकी गरम झालेला आहे, अगदी गरम झालेला आहे. तर आता असा हातात घेतला तरीही हात भाजतोय. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे. तर याला आता आपण थंड करून घेऊया. शाबूही थंड झालेला आहे. तर आता तो एका मिक्सरच्या भांड्यात आपण अगदी बारीक असं शाबूचं पीठ करून घेऊया. तर हे पहा, शाबूचं पीठ मी अगदी बारीक असं, अगदी बारीक, जेवढं बारीक होईल तेवढं बारीक असं करून घ्यायचं. तर आता आपण फुलक्याचं पीठ मळूया. आता फुलक्याचं पीठ मळण्यासाठी मी आपली रोजच्या वापरातली भाकरीची परात घेतलेली आहे. तर आता हे शाबूचं पीठ घालायचं आणि अगदी थोडंसं पीठ आपल्याला फुलक्याला लावण्यासाठी ठेवायचं, कारण आपण ज्यावेळेस चपाती लाटणार आहे फुलक्याची तेव्हा ते आपल्याला सुकं पीठ लागणार आहे, म्हणून थोडंसं ठेवायचं. आणि हे शाबूच्या पिठाला चाळायची वगैरे गरज नाही, अगदी एकसारखं असं झालेलं आहे. आणि याच्यात आता एक मोठ्या आकाराचा बटाटा मी उकडून किसून घेतलेला आहे, तर तोही घालायचा. शाबूच्या प्रमाणावर बटाटा घ्यायचा, कारण मी एक वाटी शाबू घेतलेला आहे, तर एक मोठा बटाटा घेतलेला आहे. आणि याच्यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे फुलक्याला चव अगदी छान येते. आणि आता असं मिक्स करून घेऊया. बटाटा पिठात मिक्स करूनही पहा, इतपत असं कोरडं आहे पूर्णतः. तर आता मी हे साधं पाणी घ्यायचं आपलं, आणि आपलं भाकरीचं पीठ जसं मळतो तसं आपण मळून घ्यायचं. चपातीच्या पिठाप्रमाणे करायचं, थोडं थोडं पाणी घालून. एकदम पाणी नाही घालायचं, नाहीतर मग पातळ होईल. तर पीठ पहा मी मळून घेतलेलं आहे, अगदी चपातीचं पीठ असतं तसंच अगदी मऊ असं मळून घेतलेलं आहे. तर हे पहा, कारण एकदम कडक करायचं नाही, शाबू पाणी शोषून घेतो, त्यामुळं कसं पीठ अगदी कोरडं व्हायला नको, म्हणून अगदी मऊसर असं मळून घ्यायचं. तर एवढ्या पिठासाठी मला सगळं एवढं पेल्याभर पाणी लागलेलं आहे. तर आपल्या आवश्यकतेनुसार जेवढं पीठ असेल तेवढं पाणी असं थोडं थोडं करून मस्त मऊ गोळा मळून घ्यायचा. तर आता आपण याला 10 मिनिट झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपण फुलक्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार करूया. आता चटणीसाठी पहा, एक छोटी वाटी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, एक चमचा लाल तिखट हे आपल्या आवश्यकतेनुसार वापरायचं आणि चटणीच्या प्रमाणावर मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. आता आपण फुलक्यासाठी पीठ तयार केलेलं तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ते धुवायची वगैरे गरज नाही लागत, कारण ते शाबूचंच पीठ आहे. याच्यात आपल्याला अर्धी पळी असं तेल घालूया आणि तेल तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालतं. मस्त सुकी सुकी चटणी तयार होते. तर चटणी मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. रंग पाक असं छान आलाय आणि चटणी अगदी छान अशी झालेली आहे. आणि चटणीचं अगदी बारीक असं पीठ नाही करायचं, तर अशी थोडी जाडसरच ठेवायची, म्हणजे अगदी छान अशी तयार होते.
8 ते 10 मिनिट झालेले आहेत आणि आपलं फुलक्याचं पीठही मस्त आता भिजलेलं आहे. तर हे पहा, घट्टही झालेलं नाही, तर आपण जसं ठेवलं तसंच अगदी मऊ असं आहे. तर आता आपण याचे गोळे करून घेऊया. आणि फुलक्याला लावण्यासाठी मी इथे तूप घेतलेलं आहे. याच्या जागी तुम्ही तेलाचा वापर करा किंवा तुपाचा करा, किंवा नाही लावलं काहीच तरीही चालतं. पण हे असं हाताला पीठ चिटकन म्हणून मी असं तूप घेतलेलं आहे. आणि याच्यात आपल्याला जेवढं फुलकं बनवायचं आहे तेवढंसं याचे गोळे करून घेऊया. आणि हे पीठ मी शाबूचं ठेवलेलं ते याच्यातच मी आता काढून घेतलेलं आहे. तर तेवढे पिठाचे मी 5 गोळे असे करून घेतलेले आहेत. आपल्या आवश्यकतेनुसार छोटे फुलके बनवायचे असले तर मग जास्त गोळे होतील. तर आता आपण हे लगेच फुलके लाटून घेऊया. आता चपातीप्रमाणे हा फुलक्याचा गोळा असा पिठात बुडवायचा आणि लाटून घेऊया. पोळी अशी एवढी लाटून झाली की मग याच्यात तूप लावूया, म्हणजे फुलका अगदी मऊ लुसलुशीत असा अगदी दिवसभर राहतो. आणि आपण असं चपातीला करतो अशा प्रकारे एक साईडनं असं दुमडून घ्यायचं. आणि याला परत थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे फुलका पोळपाटाला चिटकत नाही. आणि मस्त असं लाटून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही, मध्यम असं लाटून घ्यायचा. तर फुलका आपला मस्तपैकी लाटून झालेला आहे. तर आता तवाही मी गरम करत ठेवलेला आहे. तर आता याला भाजून घेऊया. आता तवा बऱ्यापैकी गरम झालेला आहे. तर एकदम कडकडीतही गरम नाही करून घ्यायचा आणि असा फुलका घ्यायचा आणि असा घालायचा, कारण याला पीठ वगैरे जास्त राहिलेलं नाही, तर मग पाणी वगैरे लावायची गरज नाही. आणि चपातीप्रमाणे फुलका टाकल्यानंतर त्याचा अंदाज घ्यायचा आणि लगेच आपल्याला कळतो की फुलका एक साईडनं आपला भाजलेला आहे, तर असा पलटी करून घ्यायचा. तर ह्या साईडनं पहा बऱ्यापैकी भाजलेला आहे. तर याला थोडं थोडं आपण आता तूप लावून घेऊया.
आणि तुम्हाला जर ऑइल फ्री खायचं असेल तर नाही लावलं तरीही चालतं. अगदी छान असे फुलके तयार होतात. आणि आता पलटी करून खालच्याही अंगानं तसंच तूप लावून घेऊया. आणि आता असाच आलटपलट करून याला मस्त असं भाजून घेऊया. तर हे पहा, फुलका आलटपलट करून मस्त असा शेकून घेतलेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत असे होतात की बोचरं माणूसही अगदी सहज खाईल असे. तर आता हे भाजलेला फुलका आपण असा काढून घेऊया. आणि तुम्हाला मी आणखी एक फुलका करून दाखवते. तर हे पहा, आलटपलट करून असा दुसराही फुलका आपला मस्तपैकी भाजलेला आहे आणि अगदी छान असे हे फुलके होतात. तर हे पहा, अगदी मस्त असा. तर आता अशाच प्रकारे मी ही बाकीचेही फुलकेही करून घेते. पाचही फुलके आपले भाजून झालेले आहेत आणि अगदी छान असे मऊ लुसलुशीत होतात, अगदी छान असे होतात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, अगदी मऊ लुसलुशीत, अजिबात चिकट वगैरे होत नाहीत. तर हे पहा, अगदी छान असे होतात. आणि आपली शेंगदाण्याची चटणी फुलक्यासोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. ह्या उपवासाला एकदा नक्की माझ्या पद्धतीने फुलके करून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.